तर इथं पाऊस चालू झालाय भांडगावला. आता बघा आपण, तर मित्रांनो, तुम्ही पाऊस बघू शकताय. झाली होती दर लाईव्ह मोबाईल.
कालपासून इंदापूर तालुक्यात इतका धुमाकूळ घातलाय पावसाने, त्याला मापच नाही.
काय नाही.
आमचं इंदापूर तालुक्यातलं शेवटचं गाव काझड, तिथं अक्षरशः रस्तं बंद होतं. वड्यातनं नालं सगळं एवढं पाणी व्हायचं की रस्त्याच्या वर कमरा एवढं पाणी वाहत होतं.
काय माहिती बाबा, इथं म्हैस.
लावलं. तू हेच कमेंट टाकली मग ते कशी टाकायची कमेंट टाकू एक काय जे जे ते हीच कमेंट हे दिसलं टाकायचं दिसला कसं काय
करायचं.
तेच माहिती कसं काय तुला हे करतो का? मित्रांनो, इथं भांडगावला आलो म्हसोबा दर्शनाला. तर आपण पाहू शकताय या लाईव्हच्या माध्यमातून भरपूर प्रमाणात पाऊस चालू आहे या ठिकाणी. आणि हे जे शेड दिसतंय या ठिकाणीच हे भांडगावची जत्रा भरते. बोकड बकरी या ठिकाणीच कापले जातात आणि शिजवले जातात. आपण पाहू शकताय या ठिकाणी जत्रा भरते भांडगावची. इंदापूर तालुक्यातील सुप्रसिद्ध असं हे म्हसोबाचं मंदिर आहे. तर आपण पाहू शकताय
प्रचंड वेगाने पाऊस चालू आहे.
आणि पाऊस इतका जोरात चालू आहे या ठिकाणी, काही ढगफुटी होईल काय असंच वाटतंय. आज अमावस्या असल्यामुळे थोडी गर्दी आहे, पण लोकांनी थोडा कमी कमी ह्याच्यात लोक आले.
कट कर नको.
आपण पाहू शकताय या ठिकाणीच भांडगावची जत्रा असते. आता आज सोमवती अमावस्या असल्यामुळे सोमवार आहे, त्यामुळे आज काय जत्रा नाहीत, पण अमावस्या उद्यापर्यंत असल्यामुळे उद्या भरपूर प्रमाणात या ठिकाणी जत्रा भरेल. बघा हे जे मोकळं शहर दिसतंय या ठिकाणीची जत्रा असते. आणि आपण हे पाहताय हे जे व्यापारी संकुल आहे म्हसोबा देवस्थान ट्रस्टचं, त्याच्या पाठीमागे हे मंदिर आहे. आता आम्ही मंदिरात दर्शन घेऊन आलोय, पण पाऊस असल्यामुळे शेडमध्ये थांबलोय. तर काही एवढी गर्दी नाही तिथं. दर्शन वगैरे झालंय आमचं. पाऊस येतोय त्यामुळे थांबलो होतो शेडमध्ये. तर पाठीमाग दयानंद आहे बघा, ते चाललंय काहीतरी मोबाईलवरती, आपण बघू शकताय. भरपूर अशी गर्दी आहे या ठिकाणी. तुमचं काय चाललंय मोबाईलमध्ये?
काय नाही, पाऊस येतोय म्हणून थांबलो या.
पाऊस चालू आहे, पाऊस चालू आहे म्हणलं थांबली शेडमध्ये.
हा
या ठिकाणी जत्रा होतात.
ही जी शेड दिसतंय ना, त्या शेड मध्ये अं, इथं देवाला जी नवस असते बोकड कापायचं, ती या शेड मध्ये बोकड वगैरे कापतात. आणि मंगळवार, शुक्रवार, रविवार असं वारा दिवशी इथं फुल जत्रा भरते. इथं उभा राहायला जागा नसते. अमावस्या, पौर्णिमा भरपूर गर्दी. आणि ती गर्दी होण्याचं कारण एक आहे की नवसाला जी पावणारा देव म्हणतात ना म्हसोबा, तिथल्या गर्दीचं कारण सगळं आहे की लोक लोक तिथं जी कापतात ना बोकड वगैरे, नवस आपापला नवस केलेला असतो तो पूर्ण करायचा असतो, त्यामुळे ते बोकडी कापलेला असतं. या ज्या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस लहान होतो ना गेल्या पाच सहा वर्षापूर्वी, तिथं म्हणजे जास्त कोविडपासून मला वाटतं इथलं हे झाले. कोविडच्या अगोदर आहे ना, ज्यावेळेस आम्ही कॉलेज जातो दोन हजार सोळा सतराला, त्यावेळेस इथं सगळ्या बाबळीच होत्या. सोळा सतराला होत्या का, पण आम्ही लहान होतो त्यावेळेस, सगळ्या बाबळ्या असायच्या. आणि ही पटांगण सगळं आहे ना तिथं बाबळी, आणि त्या बाबळी खाली आम्ही पहिले जत्रा करायचो. घरनं सकाळ ते निघायचं, जागा धरायच्या आणि जत्रा करायचो आणि परत संध्याकाळी जायचं. काय वैशिष्ट्य आहे तिथलं, जे बोकड कापलेलं मटण जे असतं का ते इथं संपून जायचं असतं, घरी इथनं काय न्यायचं नाही. तुम्ही आणलेलं पीठ पण आहे ना भाकरीला, ती इथंच कुणाला तर देऊन जायचं, पण घरी न्यायचं नाही. मग आम्ही त्यावेळेस आणायचो इथं आणि वस्तीची सगळी लोक यायची. मग लोकांना आज लोक काही इकडे भांडगावला जास्त येतात माहिती आहे का, इकडे भांडगावला आलं की मटण जास्त खायला गावतं. म्हणजे म्हणतात की बोकड असतं आणि संपून जायचं असतं. आपल्या भागात कसं की आपण बोकड कापलं की उद्याच्याला अं, कुरमुडी असते आणि त्यासाठी माणूस पॅकाट ठेवतो बाहेर, मग ती पॅकाटला सात आठ किलो मटण जातं. मग ती मटण इथं ऍड होतं ना, लोकांना जास्त मटण खायला घालतात, लोक इकडे येतात. तुम्ही पण या, इंदापूर तालुक्यातच आहे म्हसोबा देवस्थान, भांडगावचा म्हसोबा. तुम्ही कुणीही सांगेल, सगळ्या लोकांना माहिती आहे.
बघा पाऊस वाढलाय आता.
ठीक आहे, ह्याच हे शेड आहेत ना, त्या शेडच्या जागेवर पहिले बाबळीची झाडे होती, जंगल असल्यागतच होतं. हे सगळं आता काढले आणि या ठिकाणी शेड केल्यात लोकांना जत्रासाठी सोयीस्कर. आता हे म्हसोबाचे देवस्थान जे आहे ते दोन मंदिर आहेत. आणि दिसतंय पलीकडे शेडच्या पलीकडे एक नदी आणि नदीच्या पलीकडे एक मंदिर आहे आणि नदीच्या अलीकडे एक मंदिर आहे. आता नदीच्या अलीकडे जे आपण थांबलोय तो आहे पुणे जिल्ह्याचा भाग, इंदापूर तालुक्यातील. आणि नदीच्या पलीकडे जो आहे तो सोलापूर जिल्हा आणि तालुका माढा माढा आहे. जर काय होतं, पहिलं नदी असल्यामुळे ओढा बंधारा नव्हता, पूल नव्हता आणि लोकांना इकडून तिकडून जाता येत नव्हतं. त्यामुळे काय केलंय, सोलापूर जिल्ह्यात एक म्हसोबा आणि पुणे जिल्ह्यात एक म्हसोबा, असे दोन म्हसोबा आहेत. मग सोलापूर जिल्ह्यातील लोक काय करतात, त्या नदीच्या पलीकडे हे जे शेड दिसतंय ह्याच्या पलीकडे जत्रा करतात आणि पुणे जिल्ह्यातील लोक या ठिकाणी जत्रा करतात. देव तर काय एकच आहे. पाऊस काय आता उघडायचं नाव घे नाही, गेल्या चार पाच दिवसापासून पाऊस चालू आहे मित्रांनो. भरपूर असा पाऊस असल्यामुळे अवकाळी काय उघडायचं नावच घेत नाही. आज सकाळीच तालुक्याचे आमदार क्रीडा मंत्री दत्तामामा भरणे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या दोघांनी कालपासून इंदापूर बारामती तालुक्यात दौरे चालू केलेत बघा. पावसामुळे जे नुकसान झाले शेतकऱ्यांचं. तर आता भांडगाव या ठिकाणी पण मामांचा नियोजित दौरा आहे आज. दर्शनाला पण येतील आणि ते शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान पण बघायला येणार आहेत. बघू शकताय मित्रांनो, म्हणजे भांडगावचं त्या झूम करतो. या ठिकाणी गाड्या लावल्यात बघा. भरपूर पाऊस आहे. पाऊस काय थांबायचं नाव घेतच नाही बघा. शेडमध्ये असल्यामुळे काय आम्हाला पाऊस लागत नाही. तुम्हाला आवाज येत असेल या पावसाचा, पत्र्याचा, पण जाऊ द्या. एक आहे मित्रांनो, हे जे मंदिर आहे हा नवसाला पावणारा म्हसोबा आहे बघा. या ठिकाणी जे लोक येतात ते खूप श्रद्धेने येतात की हा आपण जी एखादी मनोकामना, आपली एखादी इच्छा, आपलं काही स्वप्न असेल तर आपण या देवाला मागून जर बघितलं तर हा म्हसोबा आपली कुठलीच इच्छा, आपण मागितलेलं स्वप्न, इच्छा असेल हे कुठलंच मागं ठेवत नाही, हे आपलं पूर्णच करतो. त्यामुळे नवसाला पावणारा पण हा म्हसोबा आहे.
या ठिकाणी भरपूर असे लोक असतात आणि वर्षातून भरपूर इथे जत्रा असतात. आणि इथला एक प्रामुख्याने महत्वाचा विषय म्हणजे की ह्या म्हसोबाला जे आपण जत्रा करतो तर आपण करून बोकडा असू द्या, मटण शिल्लक राहिलेलं सरपण असू द्या किंवा रॉकेल असू द्या, बाजरीचं पीठ असू द्या वगैरे मसाला असू द्या, काही जरी घेऊन आलो ना तर ते इथंच ठेवून जायचं, घरी घेऊन जायचंच नाही. कारण घरी येतील काहीच नेत नाहीत, हे सगळं इथंच संपवावं लागतं. अशा प्रकारे मित्रांनो हे भांडगावचा म्हसोबा आहे. आणि इथं हा बंद केलं
वेगळं नाही ठेवा.
असू द्या मित्रांनो.